नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या रुस्तमेव सप्त हिंदकेसरी बकासूरचे बरेच दिवस नियोजन कॅन्सल होत होते, त्यामुळे बकासूर आपल्याला मैदानावरती पाहायला मिळत नव्हता. तर मित्रांनो, आज बकासूर प्रेमींसाठी खूप आनंदाची बातमी आहे, कारण बकासूर आज वाटारिंगे मैदानात पाहणार आहे. तर मित्रांनो, आज बकासूर वाटारिंगे मैदानात पाहणार आहे. तर मग मित्रांनो, बकासूरचा पायरा नक्की कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या रुस्तमेव सप्त हिंदकेसरी बकासूरचा पायरा आज मुळशीच्या पाखऱ्यासोबत फिक्स झालेला आहे. तर मित्रांनो, बघूया मग आज वाटारिंगे मैदानात बकासूर व मुळशीचा पाखऱ्या ही जोडी कशी पळते ते. तर मित्रांनो, बकासूर व पाखऱ्याला या वाटारिंगे मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.